मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेत का जगातील सर्वात जुना धर्म कोणता आहे? नसेल माहिती तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. चला तर सुरू करूया. नंबर सातवर येतो तो म्हणजे इस्लाम धर्म. इस्लाम धर्म हा पैगंबर मुहम्मद यांनी सन इसवी सन सहाशे दहा पूर्व स्थापित केलेला आहे. या धर्माचा पवित्र ग्रंथ म्हणजे कुराण आहेत. नंबर सहावर येतो तो म्हणजे ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्माची स्थापना इसवी सन तीस मध्ये झालेली आहे. हा धर्म जगातील सर्वात मोठा धर्म मानला जातो. नंबर पाचवर येतो तो म्हणजे जैनधर्म. जैनधर्म हा इसवी सन पाचशेच्या मध्ये महावीरांनी प्रवर्तित केलेला आहे. नंबर चारवर येतो तो म्हणजे बौद्ध धर्म. बौद्ध धर्म हा इसवी सन पाचशे पूर्व गौतम बुद्धांनी प्रवर्तित केलेला आहे. नंबर तीनवर येतो तो म्हणजे यहुदी धर्म. अंदाजे इसवी सन बाराशे पूर्व यहुदी धर्माची स्थापना झालेली आहे. नंबर दोनवर येतो तो म्हणजे पारशी धर्म. पारशी धर्म हा इसवी सन पंधराशेच्या दरम्यान याचा उदय झालेला आहे. या धर्मामध्ये अग्नीला पवित्र मानतात. नंबर एकला येतो तो म्हणजे हिंदू धर्म. अंदाजे तीन हजार पाचशे इसवी सन पूर्व या धर्माची स्थापना झालेली आहे. या धर्मामध्ये पुराण, वेद, उपनिषद हे सगळ्यात प्राचीन ग्रंथ आहेत. हिंदू धर्म हा जगातील सर्वात जुना धर्म आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.